सर, ज्यावेळेस अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्यानंतर सुद्धा अजित पवार गट हा शरद पवार यांचा फोटो लावत होता, त्यावेळेस शरद पवारांनी सांगितलं होतं की माझा फोटो वापरू नका. मात्र आता तेच ताशेरे सुप्रीम कोर्टाने देखील अजित पवार गटावरती ओढलेले आहेत.
त्याच्यात सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं की Sharad Pawar is a towering person, खूप मोठ्या उंचीचा माणूस, त्यांचं तुम्हाला गुडविल हवं आहे पण तुम्हाला ते नको आहे, ते मान्य नाही. तुम्ही अंडरटेकिंग घ्या की तुम्ही त्यांचा फोन, त्यांचं नाव, म्हणजे ते पत्रकार परिषद सुरू करताना आमचे श्रद्धेय शरद पवार साहेब, तर आपण पण ऐकत असाल प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये, म्हणजे मनात हा माणूस कधी मरतोय असं यांचे नेते बोलतायत, आणि दुसरीकडे हे नाटकं करायला श्रद्धेय, मग काय प्रार्थनीय असं असं मोठे मोठे काहीतरी शब्द वापरतात. आपलं तुमच्याशी नाही पटत ना, तर माझा स्वभाव नावच घ्यायचं नाही तोंडात, विषय संपला. माझं ज्यांच्याशी पटत नाही त्यांचं मी नावच घेत नाही तोंडात. तुम्ही कशाला वारंवार ते शरद पवारांचं नाव घेऊन उगाच आम्हाला खूप प्रेम आहे, खूप आदर आहे, तुमचा आदर दिसला ना. जेव्हा तुम्ही बोलता की ह्यांची सभा शेवटची कधी होणार आहे काय माहिती, हे ज्या माणसाला शरद पवार कधी जातात ह्यांची चिंता पडली आहे, त्याच्या कार्यकर्त्यांनी तसंच वागावं ना. शरद पवारांचं नाव वापरू नका, आमचं म्हणणं होतं, सुप्रीम कोर्टाने ऐकलं
काल देखील अजितदादा म्हणतात की घडीनेच काम केलं सर, बारामतीने नाही, घडीनेच काम केले, लक्षात ठेवा.
नाही. मग शरद पवारांनी काहीच केलं नाही ना, शरद पवार काहीच करू शकले नाहीत, सगळं केलं ते त्यांनीच केलं. शरद पवार काय कुठे काय करू शकले? ॲग्रिकल्चर मिनिस्टर्सला असताना 72,000 कोटीची कर्ज माफ झाली, थोडी शरद पवारांनी केली, यांनीच केली. 78 साली बारामतीमध्ये MIDC आणली, तेव्हा चड्डीत फिरत होते, तेव्हा ह्यांनीच आणली ती MIDC. Dynamics असे वेगवेगळे इंटरनॅशनल ब्रँड, खरोरशर ब्रँड कोणी आणल्या? इथे एवढा CSR fund जातो, कोणामुळे जातो? सगळे ह्यांच्यामुळेच. हे आहेत म्हणून बारामती आहेत. मारुतीने ते असं बोटावर उचललेलं ना, तो काय कुठला तरी पर्वत, तसं यांनी बारामती बोटावर ठेवलंय.
सेंट्रल होत्या.
त्याच्यामुळे काय सगळं हे जे काय केलं ते त्यांनीच केलं. शरद पवार काय, त्यांची उंची काय, काहीच.
तर अजित पवारांनी मोकातला एक आरोपी आहे, त्याला सोडवण्यासाठी फोन केला होता
अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहे.
असं म्हणून अजित पवारांनी स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली.
असं.
असं आहे की माझा म्हणणं असं आहे की अजित पवार हा भोळा माणूस आहे, बोलून गेला की मोक्कातल्या आरोपीला मी सोडवलं, पण मोक्कातला आरोपी सुटू शकतो हे माझ्यासाठी आश्चर्य. म्हणजे हे पोलिसांवर उठवलेलं बोट आहे.
मकोका लावताना मोठी फाईल तयार होते, त्याला खूप मान्यता घ्याव्या लागतात, तेव्हा कुठे मकोकाची फाईल तयार होते. आणि ते स्वतः सांगतात मी सोडवलं त्याला. म्हणजे क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स, राजकारणाचं गुन्हेगारीकरण याच्यात येतच ना ते सगळं. आणि एवढा भोळा, म्हणजे तो भोळा आहे म्हणूनच तो एवढा बोलून गेला पटकन. हे अजितदादांची कबुली हे त्यांच्या स्वभावाचं दर्शन आहे आणि त्या दर्शनामुळेच ते म्हणजे त्या स्वभावामुळेच ते फसले. खरं त्यांना बोलायचं असतं वेगळं आणि बोलतात वेगळं. मला नाही वाटत की त्यांच्या मनात होतं की sharad pawar कधी मरणार ते सांगा, बोलून गेले, तर अर्थ हाच निघाला. आणि त्यांचे अनुयायी उगाच कारण नसताना माझ्या मागे लागतात. माझ्या मागे लागायला मला वेळ नाही तुम्हाला उत्तर द्यायला. असे हवा येऊ दे सांगितलेलं मी त्यांना पहिलंच येत आहे, हवा येऊ दे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.